ज्या दिवशी पेपर झाला त्या दिवशी लय रडली, लय रडली. मग मम्मी सांगितलं, मम्मी मी जर नाही ना झाली तर मी घरी तोंड सुद्धा दाखवायला येणार नाही म्हणलं. झाली पोलीस, ही झाली, ती झाली. काय काय जणांना चांगलं वाटलं, काय काय जणांना वाईट पण वाटलं.
मला सगळेजण समाजात म्हणायचे की तुमच्या 3 पोरी आणि तुमचं कसं होयाच. हे मला माझ्या डोक्यात कधी विचार आला नाही, समाजाने माझ्या डोक्यात हे विचार घातला.
पप्पांना काय किती जरी मी केलं तरी काय नाही केलं तरी पप्पांना म्हणायचं झाली झाली न झाली एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
ह्या पोरी जर नाही शिकल्या तर ह्या स्वतःच्या पायावर आज उभा राहायला पाहिजे, त्या कुणाचा आधार नाही घेतला पाहिजे. मी जिवंत असू नाही तर मेलेले असू.
माझ्या लाईफमध्ये मम्मी पप्पा नंतर जर कोण म्हणजे असेल तर आमचे सर आहेत, म्हणजे तानाजी सर.
का सपोर्ट केला की सर म्हणलं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तिच्या लग्नाचं टेन्शन घेऊ नका, कशाचं टेन्शन घेऊ नका.
म्हणजे लोक मला विचारत नव्हत्या, मी म्हणजे प्रत्येकाला असं विचारायचे पण लोक मला विचारत नव्हते. मग आता लोक मला विचारतात पण मी लोकांना नाही
तू विचारत नाही का?
बाया म्हणायच्या कधी लागते नोकरी, कधी येतोय पगार, अशा म्हणायच्या. मग मला सारखं वाटायचं बाया 2 वर्ष झालं आपल्या पुरीला नोकरी कधी लागायची आणि पगार कधी यायचा. मी हिला म्हणायचं आपल्याला पगार कधी यायचा आणि नोकरी कधी लागायची.
नमस्कार, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या मी सांगोला या तालुक्यातील मांजरी या गावात आहे आणि माझ्या शेजारी बसली आहे पायल विष्णू शिंगारे. खरं तर ही मुलाखत घेण्यापाठीमागचं कारण म्हणजे नुकतीच पायलची सोलापूर ग्रामीणमध्ये पोलीस म्हणून नियुक्ती झाली आहे. तर तिचा हा संघर्ष कसा होता, तिचा हा प्रवास कसा होता तो आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पायल, सगळ्यात आधी तुझं अभिनंदन, कारण की तुला इतकी छान पोस्ट मिळालेली आहे, आता तू पोलीस झालेली आहे. कसं होतं, कधी ठरवलेलं होतं पोलीस व्हायचं म्हणून?
म्हणजे असं माझं असं काय हे नव्हतं की असं गोल की पोलीसच व्हायचं असं. म्हणजे घरातलं जसं माझ्या मोठ्या बहिणीचं जसं लग्न झालं तसं सगळेजण माझ्या पण लग्नाचंच बघत होते, असं म्हणजे लग्न करून टाकायचं, जास्त दिवस असं घरात नाही ठेवायचं पोरींना. मग माझी मैत्रीण एक <clears throat> इथली बिलेवाडीतली अकॅडमी लावली तिनं, तर मग मी म्हणलं मम्मीला, पप्पाला नाही मला पण अकॅडमीलाच जायचं आहे. मग घरचे म्हणायचे नको नको काय नसते अकॅडमीत, असं बाहेर गेलं की पोरी बिघडतात असं ह्यांचा गैरसमज. मग बाहेर जाऊ देत नव्हते तरी पण मी रडले. मग मम्मीला पप्पाला समजावलं, नाही पप्पा असं नसते तसं नसते, सगळ्यांना विश्वासात घेतलं घरच्यांना. मग सांगितलं मला अकॅडमीला जायचं आहे म्हणलं. म्हणजे अकॅडमीत गेल्यावर प्रॅक्टिस होते सगळं, म्हणजे तिथनं जरा वेगळंच आहे तर अकॅडमीतलं वातावरण. मग मला अकॅडमीत सोलापूरला पाठवलं घरच्यांनी, सगळ्यांनी सपोर्ट सगळ्यांनी केला. त्यावेळेस मला घरच्यांनी पाठवलं सोलापूरला. मग तिथं मी 6 महिने केले. <clears throat> त्या 6 महिन्यात मला असं कधीच वाटलं नाही की माझ्या म्हणजे ग्राउंडवरून पुन्हा अभ्यासावरून कधीच वाटलंच नाही की मी असं पोलीस होणार असे. कारण की मी त्यावेळेस पाय धरून बसायचे, माझा पाय दुखायचा जास्त. मी घरी सांगायची मम्मी माझा पाय दुखतोय, पप्पा माझा पाय दुखतोय, मला काय होत नाही. घरचे म्हणायचे आता गेलेच तर कर, काहीतरी करूनच ये, उगाच अर्ध्यातनं माघारी येऊ नको. मग लोकांना काहीतरी शब्द गावतात बोलायला की नाही बाबा पोरगी बाहेर पाठवली ना काय करताच वापस आली असं.
मग मी म्हणलं नाही, मग मी करल म्हणलं, तसंच मग करेल. मग 6 महिने काढले, नंतर तिथली अकॅडमी पण बंद झाली आणि मग सांगोलची अकॅडमी कळली सुभव. आणि मग तिथं आले. मग तिथं आल्यावर असं मला असं वेगळंच असं घरात आल्यासारखं, म्हणजे सरांचं म्हणा किंवा बाकीच्या मैत्रिणी मित्र असं सगळ्यांचं वातावरण असं वेगळं की इथं सांगोलमध्ये होते पहिल्यापासून, त्यामुळे सांगोलची सवय लागलेली. मग सांगोलमध्ये असं मित्रांमध्ये मैत्रिणींमध्ये सगळ्यांमध्ये आले, जरा वेगळंच वाटलं. आणि त्या म्हणजे जसं जसे व्हायचे नवीन नवीन असं मी गेले त्यावेळेस लय तर माझ्या मैत्रिणी लागल्या पोलीसमध्ये. आणि मग मला वाटायचं यार ह्या सगळ्यांनी लागल्या, मग मी का नाही लागत असं तसं. मग त्यावेळेस जरा आणि माझी बेस्ट फ्रेंड होती ती पण बाहेर पडलेली भरती, तर ना आम्ही दोघी दोघी सोबतच राहिलेलो. आणि मग दोघी सोबत राहिलो. नंतर सरांनी समजावून सांगायचे आम्हाला असं करा, अभ्यास असा करा, ग्राउंड असं करा. मग माझं ग्राउंड पण कमीच त्यावेळेस. मग इथं आले त्यावेळेस सरांनी लय सांगितलं असं ग्राउंड करायचं तसं करायचं. मग सरांचं जसं जसं ऐकत गेले तसं ग्राउंड चांगलं झालं माझं. मग पेपरच्या बाबतीत माझा पेपर वीकच तरी पण. <clears throat> मग माझी मैत्रीण मला सांगायची सारखा अभ्यास असा करा तसा करा. मग अभ्यास करायचा आम्ही दोघी मिळून. कधी कधी तिनं मला सांगायची ग्राउंडचं, मी तिला ग्राउंडचं सांगायचं, तिनं मला अभ्यासाचं सांगायची. मग आम्ही दोघी जणी असं केलं. मग फॉर्म भरायच्या वेळेस मग सरांनी विचारलं सर कुठं फॉर्म भरू, म्हणजे सरांना पण एवढं वाटायचं नाही की असं म्हणजे माझा गोळा जात नव्हता, 800 आउट ऑफ होतं, 100 पण चांगलं होतं. मग गोळा माझा जात नव्हता. मग सरांना वाटायचं की नाही हिनं गोळा नाही टाकला तर मग हे भरतीतनं बाहेर. मला प्रत्येक वेळेस सर सांगायचे की तू गोळा आउट ऑफ टाक, गोळा आउट ऑफ टाक, मग तुझं म्हणजे असं तू फिक्स आहे अशी पोलीस, अशी म्हणजे सर सांगायचे मला प्रत्येक वेळेस.
देत होते.
हो, प्रत्येक वेळेस द्यायचे. आणि मग तसं सांगायचे. मग मी म्हणायचे सर माझा गोळाच जात नाही, तरी पण सर म्हणायचे जाणार तुझा गोळा जाणार, तू कर ते. मग मी करायचे जसं सांगायचे सर, डिप्स मारायला सांगायचे, जास्त डिप्स मारायचे सर मला. मग काय काय जेवढा डाएट होता तेवढा लिहून द्यायचे, तेवढं मी करायचे पण. आणि मग भरतीचा दिवस आला, म्हणजे माझा ग्राउंडचा दिवस आला. त्या दिवशी सकाळी असं भीतीच पहिली म्हणजे ज्यावेळेस मी म्हणजे अशी पूर्ण नव्हती ना, म्हणजे मी काय प्रॅक्टिस करत नव्हती ना, त्यावेळेस मी पहिली भरती दिली ना, त्यावेळेस मला अशी भीती वाटत नव्हती की मी आता होते का नाही, असं काहीच वाटत नव्हतं त्यावेळेस. पण ज्यावेळेस मी असं खूप प्रॅक्टिस केली, म्हणजे असं आज मला आता माझं जेवढं मी वर्षाचं केलं आहे तेवढं मला आज दाखवायचं आहे, त्या दिवशी मला एवढी भीती वाटायची की नाही बाबा मी काहीच केलं नाही असं मला वाटायचं. ज्या दिवशी ग्राउंडचा दिवस होता, पहिल्यांदा गोळा होता आमचा, पहिला गोळा टाकला, आउट ऑफ बसला. मग एवढं खुश झाली मी. मला सरांचा तो शब्द आठवला की सर मला म्हणायचं तू फक्त गोळा आउट ऑफ टाक, आणि ते शब्द मला आठवला सरांचा गोळा आउट ऑफ टाक म्हणल्यावर. आणि माझा पहिला गोळा आउट ऑफ गेला, त्याच्यातच मी सगळं जिंकलं होतं. मला माहित होतं पुढं मी कसं 800 मारणार आहे, कसं 100 मारणार आहे. माझा गोळा आउट ऑफ गेला, तिथंच मी लय खुश झाली. आणि मग सरांना सांगितलं 47चं ग्राउंड पडलं माझं, 50 पैकी 47. आणि मग सरांना मी सांगितलं सर माझं 47 मार्काचं ग्राउंड पडलं. सर खुश झाले. सर म्हणले पहिले तू इथंच पोलीस आहे म्हणले, तू नको टेन्शन घेऊ पुढचं काय. मग अकॅडमीत आले. अकॅडमीत आल्यावर असं वेगळंच वाटलं मला, म्हणजे असं नाही बाबा आता आपण काहीतरी करू शकतो असं, म्हणजे वेगळाच कॉन्फिडन्स आला मला. मग ते झालं. आणि नंतर मग पेपरच्या वेळेस सर मला म्हणजे सांगायचे, सर असू दे किंवा तिथले पोरी असू दे, जे सिनियर आहेत माझ्यापेक्षा जास्त, पुन्हा मैत्रिणी, त्या सगळ्या मला असं सांगायचे अभ्यास असा कर तसा कर. अभ्यासात पण त्यांनी सपोर्ट केला, जे जिथं चुकत होतं, म्हणजे जिथं मला येत नव्हतं तिथं मला प्रत्येक वेळेस सांगायचे त्यांनी. आणि रूममधल्या पोरी पण अशा म्हणजे छान होत्या की एकदम असं सपोर्ट करायचे मला, चल तू कर, आहे आम्ही आहे, असं सगळ्याजणी सांगायचे मला. घरचे पण सांगायची. ग्राउंड चांगलं पडलं होतं हे माहीत होतं.
पण माझा पेपर नाही एवढं मला माहीत होतं की मी पेपरामध्ये जर कमी पडले तर मग मी बाहेर निघणार आहे ह्यातनं. पण घरचेच मग मम्मीला फोन करून सांगायची, मम्मी अगं माझं ग्राउंड पडले पण माझा पेपर जरा अवघड आहे. <laughs> मम्मी सांगायची नाही होते तुझ्याच्याने, एवढं ग्राउंड पडलंस आता पेपरसाठी मागे हे करू नको, होते तुझं. आणि मग पेपरच्या वेळेस अभ्यास केला, भरपूर अभ्यास केला. मग पेपरचा दिवस आला आणि पेपरला 77च पडले. आणि मग तिथं अजून माझं रडायचं चालू झालं की नाही सर मी होत नाही, इथं होत नाही, असं होतच नाही असं. सरांना पहिला फोन, प्रत्येक वेळेस ग्राउंडच्या वेळेस पण सरांना पहिला फोन, पेपरच्या वेळेस सरांना पहिला फोन की नाही सर मला कमी मार्क पडलेत, मी आता काही ह्या वेळेस होत नाही. सर मला म्हणायचे, तरी पण मला असं सांगायचे की नाही तू होते होते, तुला एवढे मार्क पडलेत ना, एवढे खूप आहेत मार्क तुझ्यासाठी आणि होते तो, असं म्हणायचे सर. तरी पण मी रडायचे, सर नाही होत नाही होत. सर म्हणले तू ये आल्यावर बघू आपण काय होते काय नाही, तू उगाच टेन्शन घेत बसू नको. त्या दिवशी मी त्या दिवशी ज्यावेळेस माझा पेपर आला त्या दिवशी मी घरीच नव्हते. मी त्या दिवशी पेपर झाला झाला एवढी सॅड झालती की मग मी मैत्रिणीसोबत घरी तिच्या गेली आणि मग मी तिथं रडायचेच, फक्त रडायचे. तिच्या घरची पण म्हणायची रडू नको अगं, एवढं काय टेन्शन घेते, झालं झालं नाही झालं नाही म्हणायची, मला ह्या वर्षी काय पण करून व्हायचंच आहे, मी नाही झालं तर मग माझ्या घरची परिस्थिती माहिती आहे ना मला, कारण की आम्ही तिघी जणी, आम्हाला भाऊ नाही.
तीन बहिणी आहेत.
हो, आम्ही तिघी जणी, मोठी बहिणीचं लग्न झालं, ही बारकी एक आहे आणि मी म्हणजे मधली. आणि मग जर मी घरी म्हणजे मी पोलीस नाही झाली तर की मग मी हा असं समाजाला असं तोंड दाखवायचं ह्याचंच नाही, कारण की मी एक वर्ष तर अकॅडमी केली, मग बाकीचे कसे म्हणणार एक वर्ष झाले केली काहीच नाही झालं तरी पण उगाच पैसा वायपट घालवला आणि शेवटी लग्नच केलं असं म्हणाल. म्हणजे ती मला म्हणून घ्यायचं नव्हतं की कुणी की मग असं केलं तसं केलं. मग माझे पप्पा म्हणायचे झाली झाली न झाली एवढं काय त्याचा विचार करायचा नाही, म्हणायचे पप्पा मला व्हायलाच लागते. पप्पा कसे पहिल्यापासूनच झाली झाली न झाली एवढं काय विचार करू नको. पण मम्मी मला सांगायची नाही तुला व्हायचंच ह्या वर्षी व्हायचंच आहे. आणि मग मी त्या दिवशी ज्या दिवशी पेपर झाला त्या दिवशी लय रडली लय रडली. मग मम्मी सांगितलं मम्मी मी जर नाही ना झाली तर मी घरी तोंड सुद्धा दाखवायला येणार नाही म्हणलं, माझा पेपर जर मला एवढा अवघड गेलाय. आणि मग मैत्रीण पण सांगायची मला नको असं काय करू नको होते म्हणायचे. त्याच दिवशी माझं मुंबईचं कारागृहाचं ग्राउंड आलं आणि मग मी म्हणलं मम्मी माझं कारागृहाचं ग्राउंड आलंय. मग मम्मी म्हणली नको म्हणली इथं सोलापूरला झालं तर झालं नाहीतर नाही म्हणली, मग बाहेर एवढं लांब नाही जायचं मुंबईला, हे असं जरा विचित्रच आहे तिकडं तर नको नाही म्हणली. मग मी म्हणलं नाही म्हणलं मग माझं काय खरं नाही म्हणलं. झालं मग पेपर झाला, दुसऱ्या दिवशी मी घरी आली, घरची ये म्हणायला लागली, घरी आली. मग घरनं पुन्हा नंतर अजून अकॅडमीत गेली आणि मग सरांना सांगितलं सर असे असे मार्क पडलेत. सर म्हणले तू काही टेन्शन घेऊ नको मी मेरिट काढतो म्हणले. मग सरांनी मेरिट काढलं, सगळी ग्राउंडची प्लस केली सगळी, म्हणजे जेवढे जेवढे क्वालिफाय झाले तेवढे सगळ्यांनी सरांनी मेरिट काढलं. आणि मग सर म्हणलं पाहिले तू बसते म्हणलं तू नको टेन्शन घेऊ म्हणलं. मी म्हणलं सर नाही बसत म्हणलं मी. सर म्हणलं अरे मी म्हणतो ना बसते तर तू बसते. मग सर मला सांगितले ना असं म्हणजे बसते म्हणलं ना, मग सरांवर एवढा विश्वास की नाही सर म्हणले ना तर ते होणार म्हणजे होणारच. आणि मग त्या दिवशी मग म्हणलं सर पोलीस होते असं म्हणले ना त्यावेळेस लय भारी वाटायचं. मग माझा रिझल्ट आला आधीच मला कळलेला, मग बहिणीला सगळ्यांना सांगितलं की नाही मी होते होते म्हणून असं, आणि रिझल्ट कळलेला मला. मला तरी पण अशी खुशच होत नव्हती की सगळेजण म्हणायचे तू होते, पण ज्या दिवस म्हणजे ऑफिशियल जेव्हापर्यंत येत नाही तोपर्यंत असं मला विश्वास धाकधूक होती की नाही आजपर्यंत ह्याच्या आधी लय तर पोरींसोबत असं झाले की नाही आपण पोलीस झाले पोलीस झाले, मग ऐन टायमाला त्याच्यात लिस्टमध्ये नाव नाही आलं असं.
आणि मग ज्यावेळेस लिस्टमध्ये नाव आलं 21 ऑगस्ट 2024ला गेल्या वर्षी, आणि मग त्या दिवशी माझा रिझल्ट होता. त्या दिवशी असं वातावरणच वेगळं की असं घरात पण म्हणा असं सगळीकडेच असं वेगळंच होतं की नाही बाबा मी पोलीस झाली असं मला वाटत नव्हतं मी पोलीस झाली, तरी पण सगळेजण म्हणायचे कॉंग्रॅच्युलेशन, मेसेज यायचे व्हॉट्सअपला, विश्वासच बसत नव्हता.
विश्वास बसत नव्हता.
आणि मला त्या दिवशी रात्री पूर्ण झोपच नाही आली.
आणि सत्काराला सुद्धा हिला बोलवलेलं.
सत्काराला मला 15 ऑगस्टला बोलवलेलं, पण मी म्हणलं नाही मम्मी, नाही म्हणलं.
हिला जायचंच ना, म्हणजे नकोच वाटायचं असं.
ऑफिशियल आल्याशिवाय.
ऑफिशियल आल्याशिवाय काय नाही, नाहीतर मग जायची मी 15 ऑगस्टला सत्काराला. मी इथं फक्त एक आमच्या म्हणजे शाळेचं फक्त एक केला सत्कार, बाकी गावात वगैरे सगळीकडे बोलायला, पण मी कुठंच नव्हती गेली की नाही बाबा जोपर्यंत माझं ऑफिशियल येत नाही.
आणि इथं चौथी मुलांनी म्हणले सत्कार करूया हे.
पप्पा म्हणायचे झाले ना गं तू एवढं काय टेन्शन घेत नाही. म्हणलं पप्पा जोपर्यंत ऑफिशियल येत नाही तोपर्यंत मी कुठंच जात नाही म्हणलं घरात. मग ज्यावेळेस ऑफिशियल आलं त्यावेळेस मग लय भारी वाटलं. मग सत्कार केले सगळ्यांनी, अकॅडमी सत्कार झाला, मग त्यावेळेस लय भारी वाटायला लागलं आता आपण पोलीस झालो असं, हो, जिंकलो.
जिंकलो अशी भावना.
मग काय, आणि घरात असं मम्मीने सगळ्यांना नातेवाईकांना हे सांगितलं की आता म्हणजे अशी झाली पोलीस, ही झाली ती झाली.
त्यावेळेस खात्री पटली ना.
काय काय जणांना चांगलं वाटलं, काय काय जणांना वाईट पण वाटलं. पण असं म्हणजे माझ्यासाठी मला तर माझं असं वाटलं की मी असं सगळं जिंकलंय असं, कारण की म्हणजे आमच्या एवढ्या ह्याच्यात हो, 12 वाजेपर्यंत फोनच होता आणि मी
3:30 वाजल्यापासून जे फोन होते जे रात्री 12 1 वाजोस्तोवर चालू होतं सगळ्यांचं
अभिनंदन करण्यासाठी.
रात्री झोपलीच नव्हती.
अभिनंदन करायसाठी आणि चांगलं झालं बरं झालं म्हणून सगळीजण अशी
हो.
कसं मला तुम्हाला विचारायचंय, आज लेक पोलीस झालीये, काय वाटतंय?
नटारे. हा हा, मला तर लय भारी वाटते. कारण का तर ही माझी लय जास्त इच्छा होती की माझ्या स्वतःची मुलगी आज मला सगळेजण समाजात म्हणायचे की तुमच्या 3 पोरी आणि तुमचं कसं होयाच, ही सवाल सारखा करायची. ती माझ्या डोक्यात सारखा असायचा की 3 पोरी आहेत आणि माझं कसं व्हायचं, ही मला माझ्या डोक्यात कधी विचार आला नाही. समाजाने माझ्या डोक्यात ही विचार घातला. मग परत म्हणलं आपलं कसं व्हायचं, मग हिला मग म्हणलं शाळेत आपलं तू हुशार आहे, विद्या मंदिरला हिचं पहिलंच नंबर येत होतं, तिने पण मुलींचा नंबर येत होता. पण शिक्षणात कोरोनाच्या वेळेस काय झालं, शिक्षण बंद पडलं, त्यामुळं थोरल्या मुलीचं बी लग्न झालं आणि हिनं पण म्हणजे 1 वर्ष घरीच बसली अशी काय करू काय करू म्हणून. आणि हिचं लग्नाचं ही माझं एवढं ही झालं, पण कसं असतं देवाच्या मनात नव्हतं आणि हिचं नशिबातच होतं की हिला वर्दी मिळणार आणि त्या वर्दीत हिनं काम करणार, ही सगळी समाजासाठी सेवा करणार, ही तिला म्हणजे तिच्या नशिबातच आहे.
आणि समाजात सुद्धा एक आदर्श घालून दिलाय की मुलगा नसला तर काय झालं, मुली सुद्धा मुलापेक्षा कमी नाहीयेत.
हा, मग तीच मला दाखवायचं होतं. आज इथं कसं वस्तीवर कुणीच मुलींना एवढं म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत, सर्व्हिस करायच्या बाबतीत, बाहेर घालवायच्या बाबतीत एवढा विश्वास मुलींवर मुलांवर टाकते ती, पण मुलींवर टाकत नाही ती. पण मी म्हणलं माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे माझी पोरगी कशी आहे ती, कुठं बी जगाच्या पाठीवर गेली तर पोरगी माझी चांगलीच राहणार आणि असे वाईट वळणाला लागणार नाही, वाईट संगतीला लागणार नाही, काय नाही. आणि शिक्षण म्हणजे शिक्षणच तिचं, आणि खरं इमानदारीनं तिने शिक्षण केलं. आज पहाटे 3 वाजल्यापासून अभ्यास करायचं लेकरू, ती पाक दुसऱ्याच्या 11 वाजस्तोवर असं लेकरू अभ्यास करायचा, 1 तासच विश्रांती, एवढं हिनं मनावर घेतल्यावर
जेव्हा पहिल्यांदा सांगितलं की पोलीस व्हायचंय,
मला लय भारी वाटलं. म्हणलं माझ्या जे माझं ही होता आणि हिनं संघर्ष केला त्याला यश आलं.
यश दिलं देवानं. खरं म्हणलं तर काय म्हणते ती, खऱ्याची साथ देव देत असतो आणि खोट्याची साथ कुणी देत नसतं, माणूस बी देत नसतं आणि देव पण देत नसतो. ही मला आज हिच्यामुळं कळलं. मग म्हणून तर म्हणलं माझ्या पुरी तिन्हीच्या तिन्ही शिकवणार आणि तिन्हीच्या तिन्ही नोकरी लावणार. आणि मी माझ्या स्वतः हे आमच्या जावयांना सुद्धा म्हणलं, माझ्या आता ह्या अर्धवट शिक्षण राहिलंय माझ्या मुलीचं दुसऱ्या, त्या मुलीचं सुद्धा शिक्षण तुम्ही पूर्ण करा, नाही तर तुम्ही पैसे नाही जर भरलं तर मी भरती म्हणलं, मी भरती, पण माझ्या पोरीला शिकवायचं म्हणलं पुढं. आणि ह्या शिक्षणात गेल्यापासून अख्ख्या वस्तीवर एवढ्या पोरी शिकल्या पण नोकरी लागली नाही, महागारी आल्या, नापास होऊन एका मार्कात गेल्या, 2 मार्कात गेल्या, वर्ष राहिले, 2 वर्ष राहिले. असं त्यांनी खरं बोलू नाही तर खोटं बोलू, आपल्याला काय त्याच्याशी घेणं. पण मी काय म्हणायचे, खरंच बोलायचं, जगाच्या पाठीवर कुठं बी जातो खरंच बोलायचं, खरं असतं ते खरंच निघत असतं म्हणलं. वस्तीवर राहा, वाडीवर राहा, गावात राहा, तालुक्यात राहा, जिल्ह्यात राहा म्हणलं. आणि हिनं ती खरं करून दाखवलं. मला हिला लय भारी वाटायचं, माझं नाव मिळवलं, माझ्या वस्तीचं सगळ्याचं नाव मिळवलं, आज तालुक्यात पहिली आली. एका 2 मार्कानं मागं राहायचं नाही म्हणलं, पुढं जायचं, पुढं 2-3 मार्कानं पुढं ही करायचं, पाडायची, पण महाग घ्यायचं नाही म्हणलं. त्यामुळं मी
घरातच एवढं मोठं मोटिवेशन आहे तुमच्या.
मी तर म्हणलं शिक्षण म्हणजे शिक्षणच करायचं, अजिबात दुसरं काय करायचं नाही. लग्नाचं तर हिच्या पहिलंच म्हणजे हिला पहिलं लगीनच करायचं म्हणजे असं काय एवढं इंटरेस्टच नव्हता तिच्या लग्नाचं. ही आम्ही बायोडाटा सुद्धा काढलेला ही, पण हिचं एवढं नव्हतीच इच्छा. पण म्हणलं आता कशाला आपलं बळजबरी करायला, ही म्हणलं हिचं शिकायचीच इच्छा आहे तर शिकवूयाच म्हणलं. आता
लहानपणी काय असं वाटलं होतं पोलीस
नाही नाही होईल असं काय वाटलं नव्हतं. तुम्हाला सांगते हो का, हिचं 12वी झाली, 12वी कोरोनात झाली, ऑनलाईन झाली, घरात मोबाईलवर तिनं शिक्षण घेतलं, त्यावेळेस पास झाली ही. परत मग 12वी नंतर पास झाली, हिचं चांगलं मार्क ही पडली, सरांनी बिन ही केलं. आणि त्यावेळेस मग परत एक वर्ष म्हणली काय करायचं काय करायचं, मग सगळीजण म्हणली लगीन करून टाका. आमच्या इकडली जरा आमच्या आई वडील या वडील जरा हेच आहे बरं का, शिक्षणात जरा म्हणजे लय हे करत नाही, तर प्रोत्साहन देतच नाही शिक्षणाला. मग माझी 8वी झाली पास.
तुमचं किती झाले शिक्षण? बर.
हां, माझं शिक्षण लय होऊ दिलं नाही. मग मला वाटायचं माझं बी शिक्षण असं म्हणजे ही राहिलं आई नसल्यामुळं, ही कामाच्या जबाबदाऱ्या घरातलं ही सगळं, म्हणून लवकर लग्न करून टाकली ही.
मग मी नाही तर लेक शिकावे असं.
हां, मग पण मला वाटायला लागलं परत ह्या पोरी जर नाही शिकल्या तर ह्या स्वतःच्या पायावर आज उभा राहायला पाहिजे, त्या कुणाचा आधार नाही घेतला पाहिजे. मी जिवंत असू नाही तर मेलेले असू, पण ह्या स्वतःच्या पायावर उभा राहिल्या पाहिजे त्या, माझ्या डोळ्या देखत, माझ्या डोळ्या देखत ह्यांचं कल्याण झालं पाहिजे.
आणि मी हे त्यांना सांगत होती, आज बापाचा आधार आहे, आज माझा आधार आहे, उद्या तुम्हाला कुणाचा आधार नाही. तुमचा पैसा उद्या नोकरीत तुम्हाला ही जन्माची भाकर आहे, जन्माची भाकर आहे. आज तुम्ही जन्माची भाकर मिळवली तर उद्या तुम्हाला समाजात या या बसा बसा म्हणणार आहे ती. आणि उद्या जर ही जर नाही मिळवलं तर तुम्हाला लोकांची धुणं करायची, नवऱ्याच्या घरी गेलं अंडरखाली राहावा, मार खावा, त्यांचं सगळं ऐका, असं होणार आहे. म्हणलं माझं झालंय ते तुमचं होणार आहे म्हणून त्यात नको म्हणलं. तुम्ही आज शिकला तर तुम्हाला आज चार माणसं या बसा म्हणणार आहे ती.
घरातली परिस्थिती कशी होती?
घरातली परिस्थिती आमची चांगलीच होती, तशी काही एवढी डाऊन नव्हती. आमचं मालक कुठे बी गेलं तर मिळवायचं, म्हणजे मिळवायची ही त्यांची हिंमत होती.
काय करते पप्पा?
ड्रायव्हर ड्रायव्हर आहे.
पप्पा
तर शेतीचे साथ असू नसू त्यांची ड्रायव्हरची म्हणजे त्यांना आवडच आहे बरं का, पहिल्यापासूनच आवड आहे ड्रायव्हर करायची. स्वतः आम्ही कधी गाडी घेतली नाही, पण असं दुसऱ्याच्यात कामाला जाऊन ड्रायव्हर करायची यांना आवडच आहे पहिल्यापासून. आणि आता पण करते, आम्ही जाऊ नका म्हणलं तरी पण त्यांना आवडच आहे, त्यांना घरीच बस वाटत नाही. म्हणते तर मला घरी बस वाटत नाही, म्हणते मला हिंडलेलं सवय आहे. आणि ऑल इंडिया हिंडलेला आहे आमचं मालक, ऑल इंडिया पूर्ण,
भारत पूर्ण,
पूर्ण भारत हिंडलेला इथं. आणि आत्ताच आयुष्यावर गेल्यात ही. पहिलं असं बारक्या गाड्या होत्या, त्यामुळं भाड्यानं जायचं, लांब लांब भाडं करायचं. ही
मला तुला एक प्रश्न विचारायचा, तू म्हणली पहिल्यांदा केला पहिलं एक वर्ष, तेव्हा जेव्हा अपयश आलं तेव्हा काय वाटलं? म्हणजे खचल्यासारखं वाटलं?
अपयश आलं म्हणजे
मी पहिल्यांदा ज्यावेळेस केलं आणि मला ज्यावेळेस मी झाले नाही असं, त्यावेळेस मला असं म्हणजे काय फीलच झालं नाही. मी अपयश असं म्हणजे मला मिळणार नाही असं मला काहीच वाटलंच नाही. म्हणजे मला असं घरात असं हे होतं ना की नाही यार जाऊ दे, नाही झाली ना असू दे, पुढचं वर्ष आहे तुझ्याजवळ, तुला म्हणजे मला 2 वर्ष दिली, एक वर्ष म्हणजे प्रत्येक पहिल्या भरतीत एखादी होते, एखादी नाही होत, एखाद्यांचं म्हणजे कमी पडते एखाद्या वेळेस पहिल्या वर्षी. तसं मी कमीच पडली होती, कारण की घरच्यांना माहित होतं माझा पाय मला कसलाच साथ देत नव्हता, कसलाच नव्हता. मी पूर्ण असं ग्राउंड करायला गेली ना, मी अशी म्हणजे लंगडायची. मी एक वर्ष मला आठवतंय, म्हणजे जोपर्यंत मी सोलापूरला होते आणि इथं आल्यावर पण 2-4 महिने म्हणजे मी असं लंगडायचेच फक्त, म्हणजे मला चालताच येत नव्हतं कसलं, की मला माझा पाय कधीच साथच नाही द्यायचा की असं पळ तू असं, म्हणजे नव्हतंच एवढं. मग पहिल्या वर्षी नाही मला झालं, म्हणजे असं मला काय वाटलं नाही की नाही मी झाली नाही काय नाही. पण ज्यावेळेस मला वाटलं आता नाही, आता तुझ्याकडे हे लास्टचं वर्ष आहे आणि तुला हे करायचं आहे म्हणजे करायचं आहे. आणि मग घरातनं पण सांगायला लागली मग तुला करायचं आहे आता. मग म्हणजे पप्पा कधी म्हणतच नव्हते की तू हो असं नाही, पण मम्मी मला सांगायची नाही बाळा तुला व्हायचं आहे ह्या वर्षी, नाही व्हायचं आहे. आणि पप्पांना असं वाटत नव्हतं, म्हणजे पप्पांना काय किती जरी मी केलं तरी काय नाही केलं तरी पप्पांना म्हणायचं झाली झाली न झाली एवढं टेन्शन नाही घ्यायचं, म्हणजे मला टेन्शनच घेऊ नाही दिलं असं की म्हणजे नाही झाली नाही झाली असं, म्हणजे लय छान असं, म्हणजे घरातनं मला ना प्रत्येक वेळेस छान म्हणजे असं सपोर्ट होता बरं का, छान म्हणजे असं मला लय भारी वाटायचं की नाही बाबा बाकीच्यांच्या घरची म्हणते तू एक वर्ष झाली बरी नाही तर तू दुसऱ्या वर्षी लग्न करणार आहे.
स्ट्रेस घेऊ नको,
पण मी एवढंच की
म्हणजे घरातून काय असं प्रेशर नव्हतं
की नाही, पहिल्या वर्षी प्रेशर नव्हता, पण दुसऱ्या वर्षी पण नव्हता तसा, तर पप्पांचा नव्हता. पण मम्मी ज्यावेळेस म्हणायची ना मला नाही तुला ह्या वर्षी व्हायचं व्हायचंय, मग त्यावेळेस मला वाटायचं की नाही आता मला ह्या वर्षी व्हायचं आहे. मग त्यावेळेस मी लय लोड घेतला, म्हणजे ग्राउंड केलं तेवढंच, म्हणजे प्रामाणिक मी ग्राउंडला जास्त मेहनत केली अभ्यासापेक्षा पण ना, मी ग्राउंडला खूप म्हणजे खूप प्रामाणिकपणे केलं.
पूर्ण मेहनत केली.
कधी लॉंग असू द्या, कुठलं पण काय पण असू द्या, प्रत्येक वेळेस मग माझं पाय दुखायला लागला तर मी बघत नव्हती, नाही तुला ह्या वर्षी करायचं आहे, काय पण करून तुला ह्या वर्षी व्हायचंच आहे असं म्हणून म्हणून मी माझा ग्राउंड म्हणजे प्रामाणिक लय ग्राउंडनं मला साथ दिली म्हणून मला 47 पडले. नाही तर मी 47 माझं कधी अकॅडमीत पण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की माझं 47 तर कधीच ग्राउंड नाही पडले अकॅडमीत. माझं 39 पडायचं, 40 पडायचं, कधीच 47 पडलं नाही. पण ज्यावेळेस मी खरं खरंच गेली त्यावेळेस मला 47 मार्काच पडलं ना, त्यावेळेस मला लय भारी वाटायचं की नाही बाबा मला कुठंतरी देवान दिलं, मी प्रामाणिकपणे केलं म्हणून मला कुठंतरी भेटलं. त्याचं मग अभ्यासाच्या बाबतीत मी एवढी नव्हती, म्हणजे एवढी पण नव्हती पण बरी होती. मग ज्यावेळेस माझ्या मैत्रिणी
बरं, आता जेव्हा निर्णय घेतला की अकॅडमीला जायचं, पोलीस भरती करायची, तेव्हा आजूबाजूचे लोक कसे बघत होते तुझ्याकडे?
म्हणजे जास्त करून मी सोलापूरला गेलते ना पहिलं स्टार्टिंगला, त्यावेळेस इथं जास्त लोकांना माहितच नव्हतं की मी अशी अकॅडमीला गेले वगैरे असं. म्हणजे अर्ध्या लोकांना माहित होतं की मी अकॅडमीला गेले घरी असं, पाहुण्यांमध्येच फक्त माहित होतं, इथं शक्यतो माहित नव्हतं की मी अशी अकॅडमीला गेले असं तसं. आणि मग ज्यावेळेस मी सांगोलमध्ये आले त्यावेळेस मग सगळ्यांना माहित झालं कसं हे सांगोलला येणं जाणं प्रत्येक वेळेस ना, तर मग माणसांना कळलं की मी अशी अकॅडमीला, म्हणजे मी सांगितलंच नव्हतं ना कोणाला की अकॅडमीला म्हणून. मग इथं सांगोलमध्ये अकॅडमीला आले आणि मग त्यावेळेस प्रत्येकांना समजलं की अकॅडमी करते असं करते. मग सगळेजण म्हणायचे अकॅडमी करते, हे करते, काय चांगलं नसते, असं नसते, तसं नसते, आणि पोलीसमध्ये तर काय असते, पोरींचं चांगलं नसते असं म्हणायचे. म्हणजे ते त्यांचा गैरसमजच आहे की चांगलं नाही असं, पण मला माहिती आहे ना मी करते, तर आज मला वाटतं की नाही कुठं तर आहे तिथं पण छानच आहे. हे बाकीच्यांचा गैरसमज, आधीसारखं काहीच नाही राहिलेलं जुनं पोलीस खात्यात. पोलीस खात्यात पण आता छानच आहे, सगळ्यांना ट्रीट छान करतात, पोरींना असू नाहीत पोरगं असो, समानच आहे सगळ्यांना. तर मग सगळ्यांना इथल्यांना वाटायचं नाही पोलीस म्हणजे नाही हे असं, आणि मग अकॅडमी हे करते, अकॅडमीवाले बाद असते असं तसं इथल्या म्हणजे आजूबाजूच्या लोकांचा गैरसमज. आणि मग वाटायचं आणि सगळ्यांना वाटायचं की असं नाही झाली तर बरं झालं, म्हणजे बाकीच्यांचं असतं ना असं की नाही झाली तर बरं झालं असं, असंच होतं लई जणांचं. तर म्हणजे नातेवाईकात पण होतंच आणि इथं पण होतं. पण माझ्या घरच्यांनी म्हणजे मम्मी आणि पप्पा माझ्यासाठी लई इम्पॉर्टंट, त्या दोघांनीच मला कधीच नाही म्हणलं की असं.
मग निकाल लागल्यावर काय फरक पडला का नाही?
निकाल लागल्यावर सगळ्यांनाच फरक पडणारच, म्हणजे पडलाच ना, कारण की सगळ्यांना असं म्हणजे फील झालं की नाही बाबा ही झाली आता झाली.
तिचं बॅनर ही लावलं होतं सांगोल्यात ही.
आणि माझ्या लाईफमध्ये मम्मी पप्पा नंतर जर कोण म्हणजे असेल तर आमचे सर आहेत, म्हणजे तानाजी सर, म्हणजे लय सपोर्ट, म्हणजे मला अफाट सपोर्ट केला बरं का त्यांनी. प्रत्येक वेळेस असं मी ज्यावेळेस असं म्हणजे नाही मला असं फील असं व्हायला लागले, मी लो झाले असं, मग सरांकडे गेलं, सर असं होते, सर तसं, सर एवढं मला सांगायचे, लय सांगायचे. आणि एक आधार वेगळाच होता. आणि मला म्हणजे भाव नव्हता मम्मी याची अकॅडमीत, हां तिसरा आधार म्हणजे सर मला सांगायचे सर असं. मग सर मम्मी एकदा आलती अकॅडमीत आणि मग म्हणली की असं हिला घरी न्यायचं हे असं तसं का, तर मग असं असं पैशाचा प्रॉब्लेम आहे हे ते असं सांगितलं ना, सर म्हणायचे तुम्ही कशाला टेन्शन घेताय, मी तिचा मोठा भाव आहे ना. असं
सपोर्ट केला की सर म्हणलं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तिच्या लग्नाचं टेन्शन घेऊ नका, कशाचं टेन्शन घेऊ नका म्हणलं, शिकवायचं सुद्धा टेन्शन घेऊ नका, मी शिकवायची जबाबदारी घेतो म्हणलं, पैसे सुद्धा तुम्ही देऊ नका म्हणलं. एवढ्या पत्रावर सर म्हणायला लागलं म्हणल्यावर मग आपल्या ह्याच्यात काय राहिलं म्हणलं, आपण पण एवढा सपोर्ट सर करतात म्हणल्यावर आपण पण करायला पाहिजे सपोर्ट म्हणलं. मग त्यावेळेस ती नापास जरी झाली तर होऊ दे म्हणलं, अजून आपल्याला मोहर टाइम आहे हे म्हणलं, आपण शिकवूया म्हणलं अजून.
किती वय आहे तुझं आता?
माझं आता 21.
21.
हो.
भरपूर आहे, म्हणजे भरपूर आहे पुढे तुला लहान वयात.
छोट्या वयातच. आणि हिला ही अकॅडमीत गेलती त्यावेळेस तिकडलं सर लक्ष मधलं सर म्हणायचं, जा तुझं खेळायचं हे दिवस आहे म्हणायचं, घरला जा, तू कशाला अकॅडमीत आली म्हणायचं, असं म्हणायचं.
आणि एवढं लवकर कशाला अकॅडमीला आली तू, जा ना एवढं लवकर असं म्हणायचं. आणि तिथे एवढं म्हणजे सोलापूरमध्ये होते ना, तर त्यावेळेस असं लक्षच द्यायचे नाही की असं म्हणजे असं एक असतं ना की नाही नवीनच आहे
मन राहत नव्हतं तिचं.
कुणाला वाटत नव्हतं काय.
असं लक्ष देतच नाही तसं. आणि त्यावेळेस माझं म्हणजे तिथल्या सरांना, आता ते पण सर सोलापूर ग्रामीणचेच होते ना, तर आणि मी पण आता सोलापूर ग्रामीणलाच झाले असं सरांनी एकदम असं बघितलं ना, सर असं एकदम अरे तू तू इथं कशी काय? मग सर म्हणलं नाही ना झाली ना म्हणलं मी पण. मग सरांना असं एकदम धक्काच की तू इथं कशी काय असं. सगळ्यांनाच तिथं म्हणजे जे कोच होते आमचे आधीचे सोलापूरला, मग ते सर होते जे अकॅडमीचे, ते सगळ्यांना असा धक्काच की अरे तू इथं कशी काय? मग मी सर झालं ना आता सगळं केलं पण असं.
तिनं केगावला 6 महिन्याच्या वर झाला असेल केलं असेल.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, केगावला.
केगाव.
आता मला एक सांग की पोलीस बनण्याच्या आधीचं आयुष्य आणि पोलीस बनल्यानंतरचं आयुष्य काय फरक पडलाय?
पोलीस बनायच्या आधी म्हणजे असं समाजात असं कोण लोक विचारत नव्हते आणि म्हणजे लोक मला विचारत नव्हते, मी म्हणजे प्रत्येकाला असं विचारायचे पण लोक मला विचारत नव्हते. मग आता लोक मला विचारतात पण मी लोकांना नाही विचारत एवढंच, नाही विचारत.
तू विचारत नाही का आता?
कारण की कसं असतं आता आपल्याला आता म्हणजे माझ्या पडत्या काळाच्या वेळेस मला जेवढे जेवढ्यांनी साथ दिली ना, म्हणजे जेवढे जेवढे असतील माझे मित्र मैत्रिणी शेजारी पाजारी मम्मी पप्पा असं सगळे जेवढे जेवढ्यांनी मला पडत्या काळात साथ दिली त्यांच्यासोबत मी अजून पण आहे.
पडता काळ होता त्यावेळेस कोणी विचारत नव्हतं.
पण ज्यांनी मला म्हणजे असं नाही असं म्हणजे न बघितल्यासारखं ज्यावेळेस मला मदतीची गरज आहे असं तसं ज्यावेळेस
बघून न बघितल्यावानी केलं शिक्षणाच्या बाबतीत ज्यावेळेस मदतीची गरज
हे
नाही ना केली
होती,
संघर्षाच्या
तर तसं.
संघर्षाच्या काळात कुणी
काळातच खरी पारख होती. हा.
हो खरंच खरंच आहे ते.
हा त्यावेळेस त्यांनी न म्हणजे बघून न बघितल्यावानी करायचं, पुढं जायचं, जाण्या येण्याचं असं.
हम्म.
काय तुम्हाला टोमणे वगैरे हाणत होते का कोण?
होय, म्हणायची की बाया बाया म्हणायच्या कधी लागते नोकरी, कधी येतोय पगार, अशा म्हणायच्या.
कधी पगार येतो.
मग मला सारखं वाटायचं बाया 2 वर्ष झालं आपल्या पुरीला नोकरी कधी लागायची आणि पगार कधी यायचा. मी हिला म्हणायचं आपल्याला पगार कधी यायचा आणि नोकरी कधी लागायची.
<laughs>
मग ही म्हणायची रागा रागानं म्हणायची, थांब म्हणली ते नोकरी लागल्यावर त्यांना पेढ बी देऊया म्हणली आणि पगारातलं पैसे बी देऊया म्हणली.
<laughs>
म्हणजे मग कळालं की ही पेढा धरा म्हणायची नोकरीचा आणि ही पगार आलेला त्याचा धरा म्हणायची.
ही पगार धरा.
असं म्हणलं मग मला वाटायचं बाया म्हणायची मी मला हिनवते त्या बाया अशा की पोरगी अशी बाहेर घातली आणि नोकरी कधी लागायची आणि ही कधी पगार कधी यायचा, म्हणजे त्यांना काय वाटतच नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पोरी कुठं नोकरी करत असती का काय, म्हणजे हसण्यावर ही न्यायच्या, टिंगल करायच्या, ही असं वा करायच्या.
हम्म. हं. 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 मग गावातली पहिली पोलीस वगैरे आहे का तू? का आहेत
नाही, गावात एक म्हणजे माझ्या आधी एक झाली, मुंबई
वस्तीवर गावात. हा
एक झाली म्हणजे
पोलीस झाली ती ना. हो आणि
हा
जास्त करून नाही.
नाहीच, कोणच नाही इकडं, कोणच
नाही नाही,
हं.
नाही,
मुलींना कोणच शिकवत नाही ते इथं.
हम्म.
कोणच नाही शिकवत.
जाण्या येण्याचं तुम्ही बघताय संघर्ष
हो,
हो,
किती मोठा आहे.
रस्ता.
कारण की आम्ही शाळेला जायचो ना तर आम्ही इथनं
इथनं जायचं विद्या मंदिरवर,
हम्म.
चालत जायचो, तिथं
हा पाचवीपासनं.
चालत.
हा
गावापर्यंत चालत जायचो आणि तिथनं मग एसटीनं जायचो
हम्म.
हम्म.
बापरे.
तिथपर्यंत गावात चालतच. कधीच म्हणजे आम्हाला असं सायकल
हम्म.
मी तर म्हणते हितला संघर्ष वेगळा, नागपूरचा संघर्ष वेगळा.
होती पण सायकल कधी आम्ही न्यायचो नाही, तिथनं घेऊन जातात म्हणून. हा, ट्रेनिंग मधला पण.
तिचा ट्रेनिंग मध्ये तर इतकं
ट्रेनिंग नागपूरला झालं.
हो
बेकार, लय
हम्म.
हो, नागपूरला झाली.
बेकार नागपूरला,
हम्म.
नागपूरला पण तसंच.
इतकी गरमीत हिनं काढलं.
हम्म.
हो, सगळे म्हणजे असं सहनच नाही होत.
मला तर वाटायचं हां, वातावरण इकडलं.
आपल्या इकडचं वातावरण कसं आहे वेगळंच आहे ना, आणि तिथं जाऊन लगेच सूट नाही होत असं वातावरण.
हां.
तिथं पण म्हणजे असं वेगळंच.
तिथं 6 महिने झाले का ट्रेन?
9 महिने झाले.
9
9 महिने.
हो, 9 महिने
महिने झाले की.
बर.
झाले नागपूरमध्ये.
नागपूरचं 9 महिने झालं आणि इथलं
मग तेव्हा काय वाटत होतं का आता बास होत नाही माझ्याने काय?
नाही.
<laughs>
इथं केलं तर एवढं एवढं करून तिथे गेलं आणि मग तिथे गेल्यावर नाही होत असं म्हणूनच चालत नव्हतं. कारण की तिथं पण होते, तिथं पण सगळे लोकं छान होते असं म्हणजे आपल्या इथलं पण म्हणजे इथं पण एवढी माणसं छान नाही, तिथं तेवढी छान होते असं सगळे छान होते.
हं. हं. हं.
घरचे असं पोरगी एक असते ना आपली लहान की असं असतं तसं असतं, एक घरी तसं सांगायचे प्रत्येक वेळेस असं असतं तसं असतं.
हं, हं. हं.
शिकवलं पण छान, ट्रेनिंग पण छान झालं.
हं.
ट्रेनिंग म्हणजे आयुष्यात एक म्हणजे लई छान असं मस्त एकदम ट्रेनिंग छान झालं आमचं.
हं, हं. तर ग्राउंडची प्रॅक्टिस किंवा अभ्यास किती तास करायची, काय असं शेड्यूल ठरवून घेतलेलं का?
हो, म्हणजे आमच्या अकॅडमीत शेड्यूलच होतं एक.
हं.
मी सकाळी 5:30ला आम्ही ग्राउंडला जायचो, 5:30ला जायचो आणि 7:30ला यायचो.
हं.
आणि मग 5:30 ते 7:30 ग्राउंड करायचं, नंतर 7:30 ते 9पर्यंत म्हणजे सगळं आवरायचं वगैरे आपलं आपलं. मग 9 वाजता ते लेक्चर करायची थोडीशी म्हणजे जेवढे आवश्यक आहे मॅथ्स असू द्या, मग बुद्धिमत्ता जेवढं असेल ना तेवढं घ्यायचं, म्हणजे जेवढं आवश्यक आहे तेवढं मग घ्यायचं.
हं. हं.
आणि बाकीचे मग 12 वाजले, 11:30 वाजले तर मग साडे अकरा वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत, 4 3:30पर्यंत अभ्यास करायचा.
हं.
तिथनं अर्धा तास झोप घ्यायची, नंतर अजून 4:30 वाजता ग्राउंडला जायचं, पुन्हा 4 ते 6:30 अजून ग्राउंड, मग 6:30ला आल्यानंतर अजून अभ्यास करायचा, जेवण वगैरे करून सगळं झालं, मग नंतर अजून अभ्यास करायचा, असं करायचं.
हं. हं.
पण ग्राउंड म्हणजे असं कसं आहे माहिती आहे, ग्राउंडला म्हणजे जेवढं असं अकॅडमीत होती ना, मग त्यामुळं आमचं असं शेड्यूल होतं की आज असं रेपिटेशन, उद्या ABC workout, नंतर लॉंग, असं म्हणजे शेड्यूल होतं बरोबर, आठवड्याचं शेड्यूल होतं त्यांचं.
हं. हं, हं. म्हणजे ठरलेलं असायचं तुमचं. हं.
तर मग त्या आठवड्याच्या शेड्यूलमध्ये बरोबर मॅनेज होऊन जायचं की आता हे करायचं आपल्याला, हे करायचं आहे. त्यामुळं म्हणजे असं एवढं काय वाटलं नाही.
हं.
पण ग्राउंड जास्त करून ग्राउंडवर जास्त भर दिला मी, मला तर वाटते. कारण की ग्राउंडमधलं म्हणजे असं हातातली मार्क आहेत ना, की आपल्याला माहिती आहे हे 15 मार्काचं गोळ आहे, 15 मार्काचं 100 आहे, 20 मार्काचं 800, असं आपल्याला माहिती आहे, म्हणजे आपल्या हातातलं आहे ते.
हं. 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 हं, हं. हं.
मग असं पेपर थोडी ना आपल्या हातातलं आहे, मग आपल्याला थोडी माहिती आहे की पेपरला असं म्हणजे हा प्रश्न येणार आहे, तो प्रश्न येणार आहे.
हं. हं.
आणि ग्राउंड आपल्या हातातलं आहे म्हणून पहिल्यापासूनच ग्राउंड म्हणजे 50चं टार्गेट ठेवलेलं, जेवढं पडतील तेवढे पडतील, म्हणजे टार्गेट आपण मोठं ठेवलं तरच आपल्याला म्हणजे काहीतरी थोडं तरी मिळेल त्यातलं, म्हणून 50चं टार्गेट ठेवलेलं.
हं, हं, हं. हं.
आणि शेड्यूलप्रमाणे रोज जसं असेल तसं दररोज ग्राउंड न बुडता न बुडवता असं.
हं. कितीला उठायची सकाळी? <chuckles>
सकाळी म्हणजे 5:30ला आम्हाला न्यायचे ग्राउंडला, पण आम्ही 5लाच उठायचो, 5च्या पण आधीच उठायचो.
हां. बरं.
आणि ग्राउंडची तयारी वगैरे करायचं, आज जायचं आहे म्हणल्यावर असं तसं लॉंगला जायचं हे ते म्हणल्यावर ग्राउंड करायचं तसं.
हं, हं. हं. बरं, म्हणजे कष्ट आहेत भरपूर.
हो.
मला तुला विचारायचंय की नव्यानं या क्षेत्राकडे येणाऱ्या मुलींना, म्हणजे ज्यांना पोलीस व्हायचंय, अशा मुलींना काय संदेश देशील?
हं. हं. म्हणजे आता ज्या म्हणजे नवीन येणार आहेत ह्यात किंवा म्हणजे ज्यांची इच्छा आहे पण त्यांनी येऊ पण नाही शकत अशा, पण त्यांनी म्हणजे ज्यांची इच्छा आहे पण त्यांनी येऊ शकत नाही, त्यांच्या घरच्यांना सांगणं की म्हणजे आपल्या मुलींना पाठवा ह्या क्षेत्रात.
हं. हं. हं.
म्हणजे असं हे नाही की तिची जर इच्छा आहे तर तुम्ही तिला पाठवत नसाल तर तिला पाठवा, कारण की तिची करण्याची इच्छाशक्ती एवढी असेल तर आणि तुम्ही नाही पाठवत तर मग तिच्या म्हणजे इच्छाशक्तीला काय अर्थच नाही राहणार.
हं.
आणि ज्या
हं, हं.
अन्यायच होणार एक वेळ.
नवीन म्हणजे आले ह्याच्यात तर त्यांना एवढंच सांगणं की जोपर्यंत होत नाही म्हणजे आपल्या तुमच्याकडून होत असेल जेवढं होतंय तेवढं करायचं प्रामाणिकपणे, प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे करायची.
हं. हं.
असं म्हणजे आपल्या घरच्यांचा चेहरा असू दे किंवा आपले एक असं एक मोटिवेशन आपल्यासमोर ठेवायचं की नाही मला व्हायचं आहे, असं व्हायचं आहे म्हणून प्रत्येकाने प्रामाणिकपणे करायचं प्रत्येक पोरींनी. आणि ह्याच्यात ना मला तर वाटतं की पोलीस खातं खरंच पोरींसाठी खूप सेफ आहे, खूप म्हणजे खूप. कारण की जसं बाकीचं आता बघा डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, सगळे आहेत बाकीच्या ह्याच्यात पण, पण एवढे सेफ म्हणजे नाही फील होत पोरींना कुठं, पण पोलीस खात्यात नाही, म्हणजे असं आहे की सेफ होणार, म्हणजे छान आहे असं प्रत्येक वेळेस असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असा आदर म्हणजे बाकीच्या बघण्याचा दृष्टिकोन माणसांचा हा पण पोलिसांकडे बघण्याचा चांगला आहे. आणि नवीन म्हणजे ज्या येणार आहेत त्यांनी एवढंच सांगणं आहे की तुम्ही जे पण करताय आणि जे काय तुम्हाला करायचं आहे ते प्रामाणिकपणे करा. ग्राउंड असो मग अभ्यास असो काय पण असो, प्रामाणिकपणे कराल ना तर तुम्हाला नक्की ते भेटेल.
नक्कीच. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की पायलला भाऊ नाही आहे, ह्या तिघी बहिणीच आहेत. तरीसुद्धा आजच्या काळात सुद्धा लोकांना असं वाटतंय की पोलीस खातं हे मुलींसाठी नाही आहे. मात्र पायलने तिथं पोलीस होऊन हे जगाला सिद्ध केलं आहे की मुली सगळ्या क्षेत्रात अगदी कुठल्याही क्षेत्रात काम करू शकतात आणि निर्भीड आणि निर्धास्तपणे स्वतःच्या ज्या क्वालिटीज आहेत ते सिद्ध करू शकतात. तर नक्कीच पायलचा हा प्रवास, तिच्या कुटुंबाचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. धन्यवाद.